Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आपण माहिती देतो आहे. आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की जे न्यूजपेपर आहे त्या न्यूजपेपरवरती आपल्याला च्या संदर्भाने बातम्या आलेल्या आहेत आणि त्या बातम्यात काय काय दिलेलं आहे, पडताळणी होणार आहे, नंतर नवीन नोंदणी सुरू होणार आहे, ज्या तुम्हाला नवीन जे विद्यार्थी नोंदणी करणार आहेत त्यांना जे आस्थापना दिली जाणार आहे ते प्रायव्हेट आस्थापना, खाजगी ज्या काही उद्योग असेल त्या ठिकाणी आस्थापनामध्ये काम करायला देणार म्हणजे प्रशिक्षणासाठी देण्यात येणार आहे. अशा ज्या बातम्या आहेत त्या आपल्याला आपण स्वतः पाहिलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि हे कशामुळे झालं तर याच्या मागची कारणंही आपल्याला माहिती आहे. शासन तुम्हाला माहिती आहे, मी वारंवार व्हिडिओ बनवलेला आहे. जरी आपली भूमिका जरी असली की नाही आमचा हा कार्यकाळ वाढायला पाहिजे, नाही कार्यकाळ वाढला तर आम्हाला ज्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे त्या प्रशिक्षणात दिलेल्या विद्यार्थ्यांना कंत्राटी पद्धतीने होऊ द्या किंवा मग बाह्य स्रोताद्वारे किंवा इतर कोणत्याही मार्गाने आपल्याला काय त्या ठिकाणी रोजगार मिळायला पाहिजे. मग ते 10,000 मध्ये असो, 12,000 असो की मग नियमित जे विद्यार्थी रुजू होणार आहेत त्यापेक्षा आधी जे विद्यार्थी आहेत काम करायला मिळायला पाहिजे, हे आपल्याला म्हणजे हाताला काम मिळायला पाहिजे, हा आपला महत्वाचा उद्देश आहे विद्यार्थी मित्रांनो. परंतु शासनाला माहीत झालेलं आहे, कारण आपण आपल्या माध्यमातून निवेदनं पाठवली आहेत, आंदोलनं केली आहेत, 2-2 3-3 आंदोलनं झाली आहेत. नंतर आपले हबप तुकाराम बाबा यांनी सुद्धा आता आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्या दिंडीच्या स्वरूपात आम्ही मुंबई मंत्रालयासमोर आंदोलन करेल, अर्धनग्न स्वरूपात मी त्या ठिकाणी आंदोलनाला बसेल, असे जे इशारे दिलेले आहेत त्यावरनं शासनाला माहीत झालं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल किंवा मग उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असेल किंवा आपले अजित पवार असेल, यांना आपल्याला माहिती आहे की 1,10,000च विद्यार्थी हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बेरोजगार नाहीये आणि यांची डिमांड ही कशामुळे वाढलेली आहे किंवा डिमांड ही जी कशामुळे वाढलेली आहे हा महत्वाचा विषय त्यांच्या समोर आलेला आहे. आणि तो विषय म्हणजे की जेवढे काही विद्यार्थ्यांनी 1,10,000 विद्यार्थी प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत होते त्या सर्व विद्यार्थ्यांना जे काही काम दिलं गेलं हे शासकीय कार्यालयामध्ये दिलं गेलं. मग त्या बँका असो की मग त्या पंचायत समिती असेल, मग एखादी BRC असेल किंवा मग इतर जे काही शाखा असतील म्हणजे खाजगी व्यवस्थापन असेल किंवा एखादं प्रायव्हेट व्यवस्थापन असेल किंवा महत्वाचा विषय यातील जास्तीत जास्त विद्यार्थी हे शासकीय कार्यालयामध्ये काम करत आहे. मग यावरून शासकीय कार्यालयात काम करताय, प्रशिक्षण दिलं जातं. मग यांची मागणी जी वाढलेली आहे की शासकीय कार्यालयात आम्ही जेव्हा काम करू शकतो तर आम्हाला रोजगार सुद्धा मिळायला पाहिजे. जेव्हा या ठिकाणी जागा रिक्त आहे, प्रशिक्षण म्हणून काम करू शकतो, तर मग आपली गरज सुद्धा या ठिकाणी आहे, तर मग आपल्याला सुद्धा रोजगार मिळावा, यामुळे विद्यार्थ्यांच्या मागण्या वाढलेल्या आहेत. मग शासनाला कुठेतरी माहित झालं की आता आपण जे या विद्यार्थ्यांना आस्थापनेच्या माध्यमातून यांना शासकीय ठिकाणी आपल्याला आपण यांना प्रशिक्षण दिलं, यामुळे विद्यार्थ्यांचा कुठेतरी कल हा मला रोजगार निर्माण व्हावा किंवा मला रोजगार मिळावा यासाठी विद्यार्थी आंदोलन करतायत. परंतु हे जर खाजगी असतं तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं नसतं. हे शासनाला आता रिअलाइज झालं, आता त्यांना जाणीव झाली.
मग यासाठी शासनाने काय केलं की आपल्या माध्यमासाठी की आपण हे विद्यार्थी उठून उभे होऊ नये यासाठी दुसरा मार्ग अवलंबला आणि ते अवलंबलेला मार्ग म्हणजे तोच की एक जे विद्यार्थी या ठिकाणी लायकीचे नव्हते त्या विद्यार्थ्यांनाही या ठिकाणी जॉब मिळालेला आहे किंवा प्रशिक्षण घेतलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मग त्यासाठी ज्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे किंवा येणारे जे विद्यार्थी असतील त्यांची पडताळणी करू, खरंच त्या विद्यार्थ्यांकडे क्वालिफिकेशन आहे का हे सुद्धा त्याचं म्हणणं आहे. नंतर वय जे आहे वयाच्या संदर्भात ते चेक करणार आहेत. मग 18 ते 35 वर्ष वय होतं, ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या पडताळणी करणार आहेत, चौकशी करणार आहेत, अशी सुद्धा बातमी आपल्याला सोलापूरच्या पेपरमध्ये दिसलेली आहे. हे कधी कळलं? जेव्हा यांना आता 2 महिने झाले आपण जेव्हा आंदोलन करतो, आपण आपल्या मागण्या हे करतो, आपण आपला लढा उभारला, यावर शासनाने हे व्यक्त केलेलं आहे. दुसरी बाब, नवीन जे रुजू होणारे जे काही विद्यार्थी असतील, कारण काही दिवसामध्ये आता नवीन आस्थापना नवीन नोंदणी सुरू होणार आहे. मग नवीन नोंदणीच्या बाबतीत काय, तर नवीन नोंदणी ज्या वेळेला सुरू होईल आणि त्यावरती जे काही आहे ते खरंच ते विद्यार्थी ITI वाले आहेत तर मग ते खाजगी संस्थांवर, खाजगी जे काही उद्योग असतील त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना जॉब मिळणार आहे. मग इतर ज्या काही संस्था असतील ज्या खाजगी असेल त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना काम दिलं जाईल, परंतु गव्हर्नमेंट ठिकाणी काम दिलं जाणार नाही, कारण त्यांना माहिती आहे गव्हर्नमेंट ठिकाणी जर काम झालं तर पुन्हा विद्यार्थी लढा उभारतील. मग आपले जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थ्यांचा जो काही आहे तो कल हा हळूहळू बदलत आहे आणि आपण मात्र आपल्या ठाम भूमिकेवर नाही आहेत. कारण हे ठाम भूमिका आपली कुठं दिसली तर सांगलीला ज्या वेळेला हबप तुकाराम बाबा यांनी आंदोलन केलं त्यावेळेला कोणतेही विद्यार्थी, खूप कमी विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे आपल्याला त्याची गरज नाही आहे हे यावरून दिसून येते. अशा कोणत्याही तरी असे म्हणजे 1,10,000 विद्यार्थी असेल त्याच्यापैकी 50,000 विद्यार्थ्यांना असं वाटते की याच्यात काहीच होणार नाही, पण मागणी मागत राहिली, लढा उभारत राहिला विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला कधी ना कधीतरी त्याचा फायदा होणार आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. मग ह्या ज्या बाजू आहेत, चौकशी झालं, पडताळणी झालं, नंतर नवीन नोंदणीच्या विद्यार्थ्यांना खाजगी आस्थापनेमध्ये रुजू होण्याचं त्या ठिकाणी दिलेलं आहे किंवा प्रशिक्षण देण्यात येणार आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. नंतर सर्टिफिकेट जे दिले जाणार आहे त्या सर्टिफिकेट नुसार नेमकं कुठे त्यांनी आपल्याला जॉब मिळणार आहे याचं पण शासनाने अजूनपर्यंत काही सांगितलं नाही. असे खूप सारे प्रश्न आणि नवीन कुठेतरी विषय हे शासनाने निर्माण केलेला आहे. म्हणून वारंवार मी सुद्धा बोललेलो आहे की शासन आपल्याला गाजर दाखवणार म्हणजे दाखवणार, आणि हे गाजर या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि आपल्याला आपला त्यांनी वापर करून घेतला, आणि वापर म्हणजे की ही जी लाडकी भाऊ योजना जी आहे ही योजना निवडणुकीच्या 1 महिन्याआधी सुरू केली. जसं निवडणुकीच्या 1 महिन्याआधी त्यांनी ही सुरू केली आपली लाडकी बहीण, तसं लाडका भावांचं पण असंच केलं आणि त्यानुसार आपलं ते वाटोळं करत आहे हे आपल्या ठिकाणी दिसत आहे. मग हे जे आधी बेरोजगार होते हे पुन्हा प्रशिक्षित बेरोजगार होईल ज्यांच्याकडे फक्त सर्टिफिकेट असतील. पण हे सांगणार नाही की यांना जॉब कुठे दिला जाणार, हे अजूनपर्यंत शासनाने कोणते परिपत्रक काढलं नाहीये आणि कोणतं GR मध्ये सुद्धा लिहिलेलं नाही की यांना कुठं जॉब मिळणार आहे.
हा जो प्रश्नचिन्ह आहे, हा प्रश्नचिन्ह सर्व आपल्या महाराष्ट्रातील युवा वर्गांच्या समोर आलेला आहे आणि हा कायमस्वरूपी हा रोजगारीचा दर जो आहे, बेरोजगारीचा दर आहे, हा कायमस्वरूपी वाढत आहे आणि याला जबाबदार जर कोण असेल तर हे शासन आहे. यावरती आपल्याला तोडगा काढावा लागेल विद्यार्थी मित्रांनो आणि यावर सुद्धा विचार करावा लागेल. हेच अपडेट आपण आता पाहिलेलं आहे आणि या अपडेट करिताच हा व्हिडिओ बनवलेला होता. ही जी माहिती आहे, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे मात्र नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि विद्यार्थी मित्रांनो, अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.